हा आवाज तुम्ही ऐकलाय ना, बघा किती कुरकुरीत असे आपले मंचुरीयन तयार झालेले आहे. हे करायला अगदी सोपे आहे, झटपट होते. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे बाहेरून अगदी क्रिस्पी आणि आतमधून सॉफ्ट असे मंचुरीयन आज आपण घरच्या घरी बनवणार आहोत. करायला अगदी सोपे आहे, झटपट होतात. यासाठी आपल्याला लागणार आहे तो म्हणजे पत्ताकोबी. पत्ताकोबी कुठलाही चायनीज पदार्थ निवडताना त्यामध्ये आपण जो पदार्थ वापरणार आहोत म्हणजेच पत्ताकोबी असो किंवा कांद्याची पात असो, हे नेहमी फ्रेश घ्यायचं, म्हणजेच जो पदार्थ आहे तो चवीला अगदी छान लागतो. आता इथे मस्त दोन छोटे छोटे पत्ताकोबीचे मी गड्डे घेतलेले आहेत. मला मोठा मिळाला नाही त्यामुळे मी हे दोन घेतलेले आहेत. हे मला फक्त 15 रुपयामध्ये मिळालेले आहेत. आता हे व्यवस्थित एका खिसणीच्या सहाय्याने आपण खिसून घ्यायचे. खिसायच्या अगोदर हे जे पत्ताकोबीचे गड्डे आहेत ते मी व्यवस्थित पाण्याने स्वच्छ धुवून कोरडे करून घेतले होते. यानंतर खीस केल्यावर आपल्याला ते धुता येणार नाही, त्यामुळे ते आपण अगोदरच धुवून काढायचे आहे. आता इथे एकदम जाडसर जी खिसणी असते याने आपण पत्ताकोबी खिसून घ्यायचा, म्हणजेच अगदी झटपट असा आपला पत्ताकोबी बारीक होतो. तुम्ही हे मिक्सरमध्ये न फिरवता जर तुमच्याकडे छोटंसं चॉपर असेल तर त्यामध्ये टाकून बारीक केलं तरी देखील चालेल. त्यानेही अगदी पटापट असे पत्ताकोबी छान एकसारखी बारीक होते. पण अगदी सोपी साधी पद्धत म्हणजे खिसणी घ्यायची आणि तिने खिसायचं, म्हणजेच अगदी झटपट अशी आपली पत्ताकोबी जी आहे ती व्यवस्थित आणि छान अशी एकसारखी तयार होते. आता इथे बघा मी पत्ताकोबी जो आहे तो पूर्ण खिसून घेतलेला आहे आणि याचा जो मधला भाग आहे तो अगदी सगळ्या बाजूने व्यवस्थित खिसून घेतल्यानंतर जसाच तसा ठेवायचा आहे. आता हा आपल्याला अजिबात पूर्ण वापरायचा नाही, म्हणजेच मधला जो जाडसर टणक भाग असतो तो आपल्याला काढून टाकायचा आहे. इथे सगळा पत्ताकोबी खिसून झाल्यानंतर आता आपण जी खिसणीला लागलेली पत्ताकोबी आहे ती व्यवस्थित सगळ्या बाजूने काढून घ्यायची, म्हणजेच आपली जी पत्ताकोबी आहे ती अजिबात वाया जाणार नाही. यामध्ये जर पत्ताकोबीच्या पानाचे जाडसर असे तुकडे तुम्हाला जर आढळून आले तर त्याच्या हाताने अगदी बारीक असे तुकडे करायचे, यामध्ये घालायचे. इथे बघा एकसारखा आपला पत्ताकोबी मस्त छान असा तयार झालेला आहे. आता हा जो पत्ताकोबी आहे यामध्ये आपण पाणी अजिबात टाकणार नाहोत किंवा याला अजिबात धुवून घेणार नाहोत. तर आता हे जे आहे आपण ते एका वाटीने मोजून घेऊयात, म्हणजेच मंचुरियन करताना जे प्रमाण आपण वापरणार आहोत ते अगदी योग्य होईल. आता एक वाटी कुठल्याही तुमच्याकडे असेल त्या आकाराची वाटी घ्यायची आणि तिने पत्ताकोबी व्यवस्थित असा मोजून घ्यायचा. इथे बघा 5 वाट्याला थोडासा कमी म्हणजे 4.5 वाट्या हा पत्ताकोबी बारीक खिसलेला आपल्याला तयार झालेला आहे. आता व्यवस्थित असा पत्ताकोबी तयार झाल्यानंतर आपण यामध्ये जे पदार्थ घालणार आहोत ते सुद्धा या वाटीने मोजून घालणार आहोत, म्हणजे अगदी आपल्याला प्रमाण योग्य होईल आणि आपले जे मंचुरियन आहे ते अगदी छान तयार होतील. आता इथे बघा, त्याच वाटीने एक वाटी मैदा, एक वाटीने कॉर्नफ्लॉवर. तुमच्याकडे जर कॉर्नफ्लॉवर नसेल तर मी यामध्ये कुठला पदार्थ टाकायचा हे देखील सांगणार आहे. इथे माझ्याकडं होती म्हणून अगदी थोडीशी मी हिरवी कांद्याची पात कापून घेतलेली आहे. सोया सॉस, मीठ, हळद, तिखट आणि थोडासा रंग येण्यासाठी इथे मी कलर घेतलेला आहे, म्हणजेच फूड कलर घेतलेला आहे. आलं आणि लसणाची पेस्ट ही मी घरी बनवलेली आहे. आलं लसूण ठेचून घातला, यानंतर याच्यात हळद, मीठ, तिखट दोन्हीही सॉस म्हणजे टोमॅटो सॉस आणि आपण जो सोया सॉस घेतलेला आहे तो सॉस यामध्ये घातलेला आहे. सोया सॉसमध्ये मिठाचं प्रमाण असतं, त्यामुळे मिठाचं प्रमाण घालताना आपण अगोदर थोडंसं कमी घालायचं, नंतर चव बघून ह्यामध्ये मिठाचं प्रमाण घालायचं. आता यामध्ये पूर्ण ज्या आपण 4.5 वाटी घेतले होते, जो आपण कोबी 4.5 वाटी खिसून घेतला होता त्यामध्ये एक वाटी हा मला पूर्ण कॉर्नफ्लॉवर लागलेला आहे. अगोदर मी इथे थोडासा बाजूला काढून ठेवला होता, पण पीठ भिजवत असताना मला अगदी थोडंसं पातळ वाटलं, त्यासाठी नंतर हेही राहिलेलं मी यामध्ये टाकलं होतं. आता तुमच्याकडे जर कॉर्नफ्लॉवर नसेल तर मग काय करायचं, आपल्याकडे जे जाडे पोहे येतात त्याला अगदी बारीक करायचं आणि त्याची पावडर यामध्ये वापरायची, किंवा तुम्ही जर मैदा खात नसाल तर तुम्ही याच्यामध्ये गव्हाचं पीठसुद्धा वापरू शकता. आता यामध्ये सगळ्यात शेवटी थोडासा फूड कलर टाकलेला आहे आणि हे सगळे जिन्नस मी एकजीव करून घेते. इथे तुम्हाला थोडासा मैदा आणि थोडासा कॉर्नफ्लॉवर दिसत असेल, पण तो देखील मी यामध्ये टाकून घेतलेला आहे. आणि आता इथे व्यवस्थित हे पूर्ण जे पीठ आहे ते हाताने मिक्स करून घ्यायचं. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे इथे आपण ज्यावेळेस हे सगळं मिक्स करत असतो अशा वेळी आपण यामध्ये पाण्याचा एकही थेंब वापरणार नाही. पत्ताकोबीला अंगचं पाणी असतं, त्यामुळे या पाण्यामध्येच आपलं हे जे मिश्रण आहे ते छान मस्त असं पीठ भिजून तयार होतं. अगदी भजे आपण बनवतो त्याच पद्धतीने आपल्याला इथे मळून मळून घ्यायचं आहे आणि हे पीठ तशा प्रकारे तयार करायचं आहे. यामध्ये पाणी जर वापरलं तर पीठ पूर्ण पातळ होतं आणि जो पकोड्याला क्रिप्सीपणा असतो तो अजिबात येत नाही. आपण जे चायनीज करत आहोत त्यामध्ये अजिबात पाणी वापरलेलं नाही हे आपण लक्षात ठेवायचं. आता हे मंचुरियन पुढे करायला अगदी सोपे आहे. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे हे पीठ भिजवणं हे एक महत्त्वाचं काम आहे. यामध्ये अगदी थोडीशी तुम्ही बारीक हिरवी मिरचीसुद्धा कापून टाकू शकता जर तुम्हाला तिखट आवडत असेल तर. नाही टाकलं तरीही काही हरकत नाही, कारण आपण यामध्ये अगदी थोडंसं का होईना पण तिखट घातलेलं आहे. पण काहींना भरपूर प्रमाणात तिखट आवडतं, त्यामुळे तुम्ही त्याचे प्रमाण वाढवले तरी देखील चालेल. आता इथे व्यवस्थित असं पीठ भिजवून सगळं छान तयार आहे. याचा व्यवस्थित आपण एक गोळा करून एका बाजूला ठेवूयात. इकडे मस्त असं कढईमध्ये तेल कडकडीत गरम होण्यासाठी ठेवूयात. तेल हे छान कडकडीत गरम झालं की मग आता तुम्ही इथे दाखवल्याप्रमाणे पकोडे सोडण्यासाठी एका वाटीमध्ये आपण पाणी घ्यायचं आहे आणि पाण्याचा हात लावून मगच याचा एक गोळा तयार करून घ्यायचा, म्हणजे पीठ अजिबात हाताला चिटकत नाही. गोळा करून घेतल्यानंतर इथे दाखवल्याप्रमाणे तुम्ही व्यवस्थित त्याला एक एक करून असे सोडू शकता. असे सोडल्यामुळे पकोडे अगदी छान असे तयार होतात. इथे बघा, तेलाला छान असा कडकडीत आपलं तेल गरम झालेलं आहे आणि त्याला तावही छान आलेला आहे. आता एक एक करून सगळे पकोडे आपण यामध्ये सोडून घ्यायचे आणि जोपर्यंत पकोड्याला वरती छान असा ते फुलतायत तोपर्यंत त्याचा हलवायचं नाही. नंतर गॅसची फ्लेम ही मीडियम करून हलवायची. आता गॅसची फ्लेम ही आपण टाकत असताना हाय होती, म्हणजेच पकोड्याला रंगही छान येतो आणि त्याचा क्रिप्सी जो पण असतो तो देखील छान येतो. त्यामुळे तेल हे अगदी कडकडीत गरम असायला पाहिजे. जसजसे तुम्ही पकोडे तळत जाताल तसतसं तेल गरम होत जातं, म्हणजेच पकोड्याला कमी जास्त वेळ लागू शकतो. आता पहिल्या वेळेस बघा, आपण जो पकोडे तळून घेतलेले आहेत ते अगदी छान दिसायला सुद्धा, याचा रंग पण बघा किती छान आलेला आहे, अगदी बाहेरचा सारखा. दुसरी पद्धत म्हणजे तुम्ही याचे गोळे करून सुद्धा यामध्ये टाकू शकता. म्हणजे तुम्हाला जर अगदी गोल गोल असे मंचुरियन पाहिजे असेल तर याचे गोळे करून सुद्धा यामध्ये टाकले तर मस्त असे गोल गोल मंचुरियन तयार होतात. अगोदर फक्त घेऊन आपण टाकल्यामुळे त्यात जो आकार आहे तो थोडासा वाकडा तिकडा झालेला आहे, पण खायला ते अगदी छान लागतात, एकदम मस्त होतात. इथे बघा, आपले छान असे गोल गोल मंचुरियन तयार झालेले आहेत. हे सुद्धा खायला अगदी छान लागतात. हे तुम्ही फक्त आणि फक्त पत्ताकोबीपासून 15 रुपयामध्ये एवढे मोठे परातभर तयार करू शकता. मी जे मंचुरियन तयार करून घेतलेले आहे ते अगदी अर्धेच मंचुरियन तयार करून घेतलेले आहे. बाकीचं पीठ जे आहे ते अगदी तसंच ठेवलेलं आहे. म्हणजेच इथे बघा, आपले मस्त कुरकुरीत असे मंचुरियन तयार झालेले आहेत. मुलांना हे प्रचंड आवडतात आणि घरचेसुद्धा हे मंचुरियन आवडीने खातील. जर असे मंचुरियन घरी मिळणार असेल तर बाहेर मंचुरियन गाड्यावर जाऊन खाण्याची काहीच गरज नाही आहे. अगदी घरच्या घरी मस्त असे कुरकुरीत आपल्याला हे मंचुरियन तयार करता येते. पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.